नमस्कार, स्वागत आहे तुमचे आपल्या सी ए marathi news चॅनलवर. आज पुन्हा एकदा एक नवीन माहिती घेऊन तुमच्यासाठी सज्ज झालो आहोत. एम बी ए महिलेने नाशिकच्या रुग्णालयातून बाळ चोरलं आहे आणि त्याचं कारण समजताच पोलीसही हळहळ व्यक्त करत आहे. पण असं काय घडलं की त्या महिलेला बाळ चोरी करण्याची वेळ आली, हे सविस्तररित्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. कायम विविध कारणांनी चर्चेत येणारं नाशिकचं जिल्हा रुग्णालय पुन्हा एकदा चर्चेत आलं आहे. प्रसूती झालेल्या महिलेच्या पाच दिवसाच्या बाळाची चोरी करण्यात आली होती. या प्रकरणानंतर पोलिसांनी तपासाचे चक्र फिरवत बाळ चोरी करणाऱ्या महिलेला ताब्यात घेऊन बाळाला सुखरूप आईच्या स्वाधीन केला आहे. मात्र पोलिसांनी केलेल्या या प्रकरणाच्या तपासात धक्कादायक कारण समोर आलं आहे. नाशिकच्या जिल्हा शासकीय रुग्णालयात सटाणा तालुक्यातील सुमन खान या महिलेचे सीझर करून प्रसूती झाली. या महिलेने एका गोंडस बाळाला जन्म दिला आणि त्यानंतर तिला पुढील उपचारासाठी जिल्हा रुग्णालयातच दाखल करण्यात आले होते. या दरम्यानच एम बी ए असलेल्या सपना मराठे या महिलेने सुमन खान यांच्याशी ओळख करून खान यांचा विश्वास संपादन केला. त्यांना रुग्णालयातच नातेवाईक कामाला असल्याचं सांगितलं. डिस्चार्जच्या दिवशी महिलेचा पती रिपोर्ट आणण्यासाठी गेला असताना सपना मराठे प्रसूती झालेल्या महिलेकडे आली. तुम्ही मागून या, तुमचे टाके दुखतील, मी तुमच्या बाळाला घेऊन जाते, असं सपनाने सांगितलं. त्यानंतर सपना रुग्णालयातून बाळाला घेऊन पसार झाली. रुग्णालयातून बाहेर आल्यानंतर सुमनला बाळ आणि महिला गायब झाल्याचं समजलं. यानंतर महिलेने आणि तिच्या पतीने रुग्णालय प्रशासनाकडे बाळ चोरीला गेल्याची तक्रार केली. बाळ हरवल्याची फिर्याद अब्दुल खान यांनी सरकारवाडा पोलीस ठाण्यात दिली. पोलीस आयुक्त संदीप कर्णिक यांनी घटनेचे गांभीर्य ओळखून तात्काळ विविध पथके रवाना केली. नाशिक गुन्हे शोध पथकाने अवघ्या बारा तासातच बाळ शोधून आईकडे सोपवले. आईला डिस्चार्ज दिल्यानंतर बाळ चोरीला गेल्याचं सांगत जिल्हा रुग्णालयाने जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला. बाळ चोरी गेल्यानंतर नाशिक शहर पोलिसांचे विविध पथके या महिलेच्या मागावर होते. जिल्हाभरात पोलिसांचे पथक महिलेच्या तपासासाठी असतानाच पंचवटी येथील एका खाजगी रुग्णालयात एक महिला लहान बाळाला घेऊन आल्याची माहिती पोलिसांना मिळाली. त्यानंतर तात्काळ पोलिसांनी या महिलेची माहिती घेतली आणि बाळ चोरलेली महिला हीच असल्याचं समोर आलं. आता हे बाळ का चोरलं याचं कारण ऐकल्यानंतर तुम्हालाही धक्का बसणार आहे. तर चला जाणून घेऊया नेमकं कारण काय आहे. सपना मराठे ही उच्च शिक्षित महिला धुळे जिल्ह्यातील आहे. नाशिक जिल्ह्यातील दिंडोरीतून पोलिसांनी सपना मराठेला ताब्यात घेतलं. महिलेला पोलिसांनी ताब्यात घेत सखोल चौकशी केली असता बाळ चोरी का केली हे सांगताना महिलेने सांगितलेली हकीकत बघून पोलीस देखील काही काळ चक्रावले. बाळ होत नसल्याने ही महिला नाशिक जिल्हा रुग्णालयात आली आणि नवजात बाळ चोरी करण्याचे ठरवले आणि तिने ते बाळ चोरले देखील. सपना मराठे ही महिला उच्च शिक्षित असल्याचे पोलीस तपासातून समोर आलं आहे. या महिलेचे दोनदा अबॉर्शन झाले असून या महिलेला बाळ होत नसल्याने बाळ चोरी केल्याचं पोलिसांना सांगितलं. महिलेच्या नातेवाईकांची चौकशी केल्यानंतर मिळालेल्या माहितीवरून पोलिसांना धक्का बसला. सपना मराठे आणि तिचा पती हे दोघं धुळे येथे वास्तव्यात आहे.
एम बी एचे शिक्षण झालेल्या महिलेने लेखापाल पदाची परीक्षा देखील उत्तीर्ण केल्याचं पोलिसांनी सांगितलं. गेल्या नऊ महिन्यांपासून महिलेने इतर नातेवाईकांना न भेटता प्रेग्नेंट असल्याचे सांगितले आणि बाळ चोरी करून ही महिला तिच्या घरी गेली. महिलेच्या वडिलांनी पोलिसांना दिलेल्या माहितीनंतर सपना मराठे ही खोटं बोलत असल्याचं समोर आलं आणि तिचं संपूर्ण बिंग फुटलं. नाशिक जिल्हा रुग्णालयात हा प्रकार घडल्यानंतर पुन्हा एकदा जिल्हा रुग्णालयाच्या सुरक्षेवर प्रश्नचिन्ह उपस्थित झाले. मागील महिन्यात जिल्हा रुग्णालयातून बाळ अदलाबदल झाल्याची घटना घडली होती आणि आता जिल्हा रुग्णालयातून थेट बाळच चोरीला गेल्याने जिल्हा रुग्णालय प्रशासनावर टीकेची झोड उठली आहे. या संपूर्ण घटनेबाबत तुम्हाला काय वाटतं, तुमच्या काय प्रतिक्रिया हे कमेंटद्वारे नक्की कळवा आणि अशीच नवीन माहिती जाणून घेण्यासाठी आपल्या सी ए marathi news चॅनलला सबस्क्राईब करा. शेजारचं बेल बटन प्रेस करून ठेवा, जेणेकरून नवीन आलेली माहिती सगळ्यात अगोदर तुमच्यापर्यंत पोहोचेल. धन्यवाद.